नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. श्री मंदार पानवलकर यांनी लिहिलेला नव्या घरातील पहिलीच रात्र हा श्री रामलल्लाचा अतिशय सुंदर लेख आहे, तो आपण पाहूयात. नव्या घरातील पहिलीच रात्र. जरा घर बदललं किंवा झोपायची जागा बदलली तरी लगेच झोप लागत नाही, हो ना? अर्थात हे झालं आमचं. तुझं काय रे रामा, आज लागेल ना तुला झोप? आमच्याच भावना इतक्या दाटून आल्या आहेत तर तुझी रे काय असेल अवस्था? तू तर तब्बल पाचशे वर्षांनी तुझ्या स्वतःच्या घरी आलायस, वाजत गाजत हर्षोल्हासात. शेकडो वर्ष तमाम हिंदू बांधवांनी तुला आपल्या हृदयात जपून ठेवलं होतं, अजूनही आहेस आणि चिरंतन राहशीलही. पण आज तू तुझ्या हक्काच्या जागेत आलास. अर्थात हे सारे चराचर तुझेच आहे, पण आम्ही भूतलावर राहणाऱ्या मर्त्य लोकांनी वाटून घेतल्या आहेत जागा, बळकावूनही घेतल्या आहेत. हो, बळकावून, जशी ही तुझी जन्मभूमी बळकावली गेली होती. असो, आता इतिहास झाला तो. आज नवीन इतिहास लिहिला गेलाय. कोणी राहिलं आहे का रे इतकी पाचशे वर्ष घराबाहेर? का तुझ्याच वाट्याला तेव्हाही वनवास आणि नंतरचाही हा वनवासच की. तू तर साक्षात प्रभू रामचंद्र, तरीही तुला तुझ्या हक्काच्या घरासाठी काय काय करावं लागलं. तूच करून घेतलं आम्हा भक्तांकडून आणि आज तू तुझ्या घरी परतलास. याची देही याची डोळा हे तुझं या अद्भुत आणि भव्य दिव्य ऐश्वर्य संपन्न घरात परत विराजमान होताना पाहायचं भाग्य आम्हा लेकरांना मिळालं. जन्माचं चीज झालं रे आमच्या. आता तुझ्या घरात तू सुख नैव राहा, आम्ही सारे तुझी सेवा करायला तत्पर आहोतच. कसा रे वेड्या, तीस बत्तीस वर्ष अक्षरशः झोपडीत राहिलास. सारा करता सावरता तूच. का नाही आधीच हे सर्व करण्याची प्रेरणा दिलीस आम्हाला? की तुलाच वनवास कमी झाला म्हणून परत पाचशे वर्ष वनवासी आयुष्य जगलास? आता नको असं कधी घडायला. अर्थात आता असं काही घडू देणारही नाही आम्ही. अगदी काहीही झालं तरी नाही, नाहीच. तूही दमला असशील, आता आराम कर. दिवसभर तुझ्याच अवतीभोवती सर्वांचा जीव घुटमळत होता रे. किती समाधानाची झोप लागेल आज आम्हा सर्वांना. तुला घर नाही हा आमच्यावरचा कलंक होता. आम्हीच कमी पडत होतो तुला तुझं घर मिळवून द्यायला. त्याला कारणं अनेक, नको आता त्याची उजळणी. इतके वर्षानंतर हा सुंदर दिवस उगवलाय. आपण आता हा दिवस लक्षात ठेवू, बाकी सारं विसरून.
हृदयात आहेसच कायम, पण आता आमच्या डोळ्यासमोरही असणार आहेस कायम. हक्काने तुला सांगायला येणार आता सगळेजण. तयारीत राहा हो बाबा. मला सांग रामराया, आज तू आलास, आता तुझ्या आगमनानंतर एका नव्या पर्वाची सुरुवात होणार. आता परत रामराज्य अवतरणार, हो ना? झोप आता सुखाने, निश्चिंतपणे आणि उद्या सकाळी सांग नक्की कशी गेली नव्या घरातली पहिली रात्र ते. असा हा सुंदर लेख श्री मंदार पानवलकर यांनी लिहिलेला आहे. श्रीराम जय राम जय जय राम.